नमस्कार मित्रांनो, सरकारने माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून त्यासाठी लागणारी कागदपत्रे तयार करण्यासाठी लोकांची Maha ई-सेवा व तहसील कार्यालयामध्ये गर्दी झाली असून लोकांची तारांबळ उडली आहे. परंतु हाच त्रास लक्षात घेता सरकारने नवीन मोठा बदल या योजनेत करण्यात आलेला आहे. जर समजा तुमच्या लाडक्या बहिणीचे म्हणजेच मुख्यमंत्री यांच्या लाडक्या बहिणीचे रेशन कार्ड किंवा उत्पन्नाचा दाखला नसेल किंवा रेशन कार्डवर या लाडक्या बहिणीचं नाव नसेल तर हे स्वयंघोषणापत्र लिहून द्या आणि निश्चिंत राहा. तर चला, कोणते हे स्वयंघोषणापत्र, ते कसे भरायचे, सर्वच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर या चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हाला प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया.
मित्रांनो, हे स्वयंघोषणापत्र तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथे एक लिंक आहे, त्या गुगल ड्राईव्हच्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे डाउनलोड होईल, त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. आता आपण हे स्वयंघोषणापत्र कशा प्रकारे लिहायचं ते बघूया. आता इथं मी डॉट डॉट श्री डॉट डॉट असं म्हटलेलं आहे. ज्यांचं नाव या रेशन कार्ड किंवा उत्पन्नाचा दाखला नसेल त्यांचं नाव इथं त्यांनी टाकायचं आहे. म्हणजे एखादी महिला लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करत असेल आणि त्यांच्याकडे रेशन कार्ड नसेल त्यांनी इथं त्यांचं नाव टाकायचं आहे. लाडक्या बहिणीचं नाव इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्यांच्या पतीचं नाव इथं टाकायचं आहे आणि इथं जे काही असेल पत्नी, मुलगा, मुलगी जे लागू असेल ते. जर समजा पत्नी असेल तर पत्नी ठेवायचं आहे, बाकीचं सगळं खोडायचं आहे. त्याचबरोबर त्या लाडक्या बहिणीचं वय किती आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर ती व्यवसाय काय करते, गृहिणी असेल तर गृहिणी लिहायचं आहे. राहणार, तिचा पत्ता, तालुका, जिल्हा याद्वारे घोषित करतो. अशा प्रकारचं हे स्वयंघोषणापत्र सुरुवात करायचे आहे. त्याचबरोबर उत्पन्नाचे साधन म्हटलेले आहेत. वार्षिक उत्पन्न 1 ते 3 वर्षाचं आहे. आता शेतीतून तुम्हाला उत्पन्न किती मिळतं ते उत्पन्न तुम्हाला इथं टाकायचं आहे. आता हे उत्पन्न तुम्हाला कुठून मिळणार तर तलाठी किंवा ग्रामपंचायत कार्यालय जे तुमचं आहे तिथं जाऊन तुम्हाला ही माहिती मिळू शकते. किंवा तुम्हाला तुमचा जर सातबारा काढला तर त्या सातबाऱ्यावर तुम्हाला हे तिन्ही वर्षाचं वार्षिक उत्पन्न तुम्हाला दिसून जाईल. या पद्धतीनं ते वार्षिक उत्पन्न तुम्हाला इथं भरायचं आहे. त्याचबरोबर इथं डॅश डॅश जरी केलं तरी चालू शकतं. त्याचबरोबर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुमचा ज्या महिलेचं रेशन कार्डवर नाव नाही त्या महिलेचा फोटो इथं लावायचा आहे. त्याच्यानंतर इथं त्या महिलेचं नाव, तिच्या महिलेच्या पतीचं नाव, त्यानंतर ते जी काही पत्नी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल ते ठेवायचं आहे. वय, आधार क्रमांक त्या महिलेचा टाकायचा आहे. व्यवसाय जी काय करत असेल ते, राहणार, मुक्काम जो काही असेल तो टाकायचा आहे, तालुका, जिल्हा. याद्वारे घोषित करतो की करते की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता 1999 व 200 अन्वये आणि किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरवला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र समजली जाईल याची मला पूर्ण जाणीव आहे. अशी ही हे आहे. त्यानंतर इथं ठिकाण तुमच्या गावाचं टाकायचं आहे, दिनांक टाकायचा आहे आणि स्वयंघोषणा लिहून देणाऱ्याची म्हणजे तुमची सही म्हणजे लाडक्या बहिणीची सही इथं येणार आहे आणि तिचा मोबाईल नंबर येणार आहे. अशा पद्धतीने हे स्वयंघोषणापत्र भरायचं आहे आणि तुमच्या जी माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो अर्ज आहे त्या अर्जासोबत जोडायचं आहे. तुमच्याकडं जर रेशन कार्ड किंवा उत्पन्नाचा दाखला नसेल किंवा रेशन कार्डवर तुमचं नाव नसेल तर हे स्वयंघोषणापत्र भरून त्या अर्जासोबत जोडायचं आहे किंवा ऑनलाईन तुम्ही हे अपलोड करू शकता. निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.